महाराष्ट्रामध्ये अमित शहांचे दौरे वाढलेले आहेत, कसं बघताय?
लोकशाही, प्रत्येकाला दौरे करायचा अधिकार आहे.
आणि पवार साहेबांवर त्यांची टीका होताना
गेले पंचावन्न वर्ष महाराष्ट्रात कोणी नेता आला तर तो आदरणीय पवार साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय त्याची हेडलाईन होत नाही. हा डेटाबेस तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे आल्यावर जर पवार साहेबांवर टीका केली नाही तर हेडलाईन होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामुळे आणि लोकशाही हो, विरोधक पण दिलदार असला पाहिजे.
बारामतीमध्ये पंधरा तारखेच्या भरपूर काही घडामोडी होणार आहेत, काय सांगा?
कोण म्हणलं?
म्हणजे पंधरा तारखेच्या बारामतीत मेळावा होणार असं कळतंय.
नाही नाही, कुणाच्या?
आपला आपला शरदचंद्र पवार गटाचा.
अच्छा, अशा घडामोडी नाही. आम्ही तर फुल फ्लेज कॅम्पेन मध्ये गेले अनेक महिने. एक तर आम्ही तीनशे पासष्ट दिवस आम्ही एक राजकीय पक्ष आहोत, त्याच्यामुळे लोकांच्या सुखदुःखात आम्ही तीनशे पासष्ट दिवस असतो, ट्वेंटी फोर बाय सेव्हन असतो. त्याच्यामुळे वेगळ्या काही घडामोडी अशा काही होणार आहेत वगैरे असं काही नाही. आम्ही रोजच लोकांमध्ये असतो आणि त्याच्यासाठीच तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. त्याच्यामुळे अर्थातच लोकसभेचं इलेक्शन आहे, सगळेच कामाला लागले, तसं आम्ही कामाला लागलो.
एका बाजूला राष्ट्रवादीचे गटनेते म्हणून सचिन सातव काम पाहतात, तर दुसऱ्या बाजूला माजी नगराध्यक्ष सदाशिव बापू सातव यांची प्रचार निवड.
माननीय बापू हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आमच्या कुटुंबातले खूप महत्वाचे मार्गदर्शक आहेत. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ही खूप मोठी जबाबदारी ही जी घेतलेली आहे त्याबद्दल मी बापूंचे मनपूर्वक आभार मानते. आणि त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा सगळा प्रचार हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली होईल. आणि अनेक कुटुंबातले जे सहकारी राहिलेत आमच्या सगळ्यांचे आणि मार्गदर्शक राहिले त्यांच्या सगळ्यांच्याच मदतीने हा उपक्रम होईल. त्याच्याबरोबर जवाहर शेठ असतील, सुभाष ढोले सर असतील, हे सगळे शहर आणि ग्रामीणचं काम करतील. सतीश मामा, एस एम बापू हे सगळे ग्रामीण भागाचं काम करतील. आणि या सगळ्यांनी ही सगळ्यांनीच ही जबाबदारी ही सगळ्यांनी मिळून वाटून घेतलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि प्रचार हा नेहमीप्रमाणे माझंही चौथं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे साधारण या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या दिलेल्या सूचनांप्रमाणे हा या भागातला संपूर्ण प्रचार होतो.
आपण
ताई, जशी कार्यकर्त्यांना किंवा जुन्या सहकाऱ्यांना जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे, तशी पवार कुटुंबातल्या सदस्यांना देखील जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे असं कळतंय. नेमकं कशा पद्धतीने जबाबदारी वाटून?
नाही नाही, जबाबदारी अशा काही वाटून दिलेल्या नाही. ज्याला प्रचार करायची इच्छा असेल त्यांनी त्यांनी प्रचार करावा. आणि ही इलेक्शनमध्ये साधारण इलेक्शन हे विचाराने होत असतं, आमच्यासाठी तरी, आमच्यासाठी ही वैचारिक लढाई आहे. म्हणजे काली आमच्यावर जी टीका झाली, मला एका गोष्टीचा आनंद वाटला की आम्ही भ्रष्टाचारातून मुक्त झालो. आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी काल केला नाही. कारण का महाराष्ट्रात आलं की पहिलं एनसीपी म्हणायचं आणि मग नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचं, त्याच्यातून आम्हाला प्रचंड वेदना व्हायची. त्याच्यामुळे काल फक्त त्यांनी जी काही टीका केली उतना तो हक बनता है.
ताई, तुम्ही असं एकीकडे म्हणताय की जबाबदारी वाटून देण्यात आली नाही प्रचार करायची, युगेंद्र पवारांना बारामती लोकसभा मतदारसंघ दिला असं कळतंय, किंवा शर्मिला पवार असतील किंवा श्रीनिवास पवार असतील त्यांना इंदापूरची जबाबदारी दिली आहे, राजूदादा असतील किंवा रोहित पवार असतील त्यांना या ह्यांनी बारामतीची जबाबदारी असं कळतंय, असं काही झालेलं आहे?
मला तरी माहिती नाही, आपल्याला काही वेगळी माहिती असेल तर मला माहिती नाही. पण माझ्या गेले तीनदा, हे माझं चौथं इलेक्शन आहे, माझ्या सगळ्या इलेक्शनमध्ये संघटनेतले सगळे पदाधिकारी जे माझं कुटुंबच आहे, मतदारही माझं कुटुंबच आहे, आणि त्यातून माझ्या कुटुंबातले आणखीन लोक हे दरवर्षी प्रचाराला पाच वर्षांनी माझ्या प्रचाराला असतातच. त्याच्यामुळे प्रत्येक जण, माझे सगळे भाऊ असतील, वहिन्या असतील, माझ्या घरातली आमची मुलंही मोठी झालेली आहेत, आज युगेंद्र असेल, रोहित असेल, श्रीनिवास पवार असतील, राजू दादा, नंदा वहिनी, माझ्या बहिणी रजनी इंदुलकर, नीता पाटील, त्या सगळ्याच माझ्या बहिणी मला मदत करतात दरवर्षी. त्याप्रमाणे त्या त्या नेहमीप्रमाणे पाच वर्षांनी त्या खूप सगळ्या एरवी प्रायव्हेट लाईफ होतात, पण बहिणीसाठी सगळे उभे राहतात. त्याच्यामुळे मला आनंद वाटतो की त्यांचाही एक खूप मोठा आधार मला असतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.